नमस्कार, Ekmat Live News मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे.
वन विभागाची कार्यवाही, खैराच्या लाकडाच्या मोठ्या गंजा पकडल्या. पुसद वनसंरक्षक कार्यालयाचे वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी धनकेश्वर ग्रामपंचायत अंतर्गत येत असलेल्या जमजम नगरमध्ये मोठा फौजफाटा घेऊन धाड मारून मोठ्या प्रमाणात खैर जातीच्या लाकडाच्या गंजा ताब्यात घेतल्या. उशिरापर्यंत कार्यवाही चालू होती, परंतु शहराच्या चारही बाजूने चेकपोस्ट असताना एवढ्या मोठ्या प्रमाणात हे वृक्षतोड होते तरी कशी व संपूर्ण फिरते पथक, वन कर्मचारी, वन अधिकारी यांच्या गस्त असताना शहरामध्ये मोठमोठ्या लाकडांच्या गंजा साठवल्या जातात, त्यावर धाड मारून पकडल्या जाते. समोर काय होते हे सुद्धा समजले पाहिजे. कारवाईनंतर दंड करून खैर जातीच्या लाकडाची जप्ती केल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितले.
सदरच्या ठिकाणी आम्ही गेलो आणि तिथे मोठ्या प्रमाणात खैर प्रजातीचा माल आढळून आला.
हं. हं.
त्यानंतर माननीय सहाय्यक वन संरक्षक श्री कदम सर यांनी आदेश दिल्याप्रमाणे आम्ही जप्तीची कारवाई केलेली आहे. पुढील कामकाज म्हणजे चौकशी ही चालू राहील.
साधारणतः अंदाजे किती लाखांचा मुद्देमाल आहे असं वाटतं आपल्याला?
अंदाजे पन्नास हजार रुपयापर्यंतचा असू शकतो.
अच्छा.
किती टन टन किती आहे सर ते?
सोळा घनमीटर.
टन सोळा घनमीटर.
बरं. आणि साहेब, ही वृक्ष लागवड आपल्या विभागात विविध ठिकाणी होते हे आम्ही नेहमी आमच्या न्यूजच्या माध्यमातून दाखवतो. आपले एवढे सगळे अधिकारी असताना हे तोड कशी होती याच्यावर काय सांगू शकाल?
तोड ही मालकी क्षेत्रातली असू शकते, आमच्या जंगलामधील तर नाहीत.
अच्छा. बरं. याच्यावर पुढील कारवाई काय होणार आहे असं काय सांगू शकाल?
पुढील त्यांना दंड, त्यानंतर त्यांना आरोपी करण्यात आलेला आहे आणि पुढील कार्य चौकशी चालू आहे.
हं. हं. बरं.
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी Ekmat Live Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा.